नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. तरुणाच्या डोक्यात दगड घालून खून करून पसार झालेल्या आरोपीला लातूर येथून केले जेरबंद. हांडेवाडी स्मशानभूमी परिसरात पूर्व वैमनस्यातून तरुणाच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. आसिफ युनुस शेख, वय वर्ष पंचवीस, राहणार गल्ली नंबर पाच, सय्यदनगर, हडपसर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. तर हनीफ मुसा शेख, वय वर्ष तीस, राहणार कृष्णनगर, मोहम्मदवाडी, हडपसर असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी फुरसुंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत हनीफच्या भावाने फिर्याद दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दहा मे रोजी हनीफ शेख हा हांडेवाडी होळकरवाडी स्मशानभूमीजवळील मोकळ्या जागेत हनीफ याचा मृतदेह सापडला होता. त्याच्या डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याचे तपासात उघडकीस आले होते. या गुन्ह्याचा गुन्हे शाखे युनिट पाच व सहा कडून समांतर तपास करण्यात येत होता. पोलिसांनी बाह्यवळण मार्ग परिसरात पन्नास ते साठ ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज तपासले होते. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी आसिफचा माग काढत त्याला लातूरमधून बेड्या ठोकण्यात आल्या होत्या. दरम्यान आसिफकडे केलेल्या तपासात त्याचे हनीफ सोबत वाद झाल्याचे समोर आले. हनीफने त्याला दोन ते तीन वेळा मारहाण केली होती. त्यामुळे आसिफ त्याच्यावर चिडून होता. दहा मे रोजी दोघे जण हांडेवाडी स्मशानभूमी जवळ गेले होते. तिथे हनीफने दारू प्याली. दारूच्या नशेत असलेल्या हनीफने आसिफची वाद घालण्यास सुरुवात केला. दोघांमध्ये झटापटी झाली. आसिफने हनीफच्या डोक्यात दगड घालून खून करून आसिफ लातूरला पसार झाला होता. सदरची कामगिरी गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक निरीक्षक मदन कांबळे, सहाय्यक फौजदार राजेश शेख, बाळासाहेब सकटे, कानिफनाथ कारखेले, सुहास तांबेकर, तानाजी देशमुख, प्रताप गायकवाड, प्रमोद टिळेकर, विनोद शिवले यांनी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.